वाहतूक बंद विना परवाना ऑटो रिक्षा बंद. एकता ऑटो रिक्षा युनियनचा. आमच्या मागण्या मान्य. एकता ऑटो रिक्षा चालक मालक युनियनतर्फे आजपासून जो बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेले आहे, त्याचे कारण असे की आजपासून आठ ते दहा वर्षापासून आमचा या मागण्यांसाठी ज्या अवैध रिक्षा व्यवसाय करतात, तसेच विना परवाना चेचेस ना पत्रा कापून जे लोक व्यवसाय करतात, त्यामुळे वैध रीतीने व्यवसाय करणाऱ्या रिक्षा चालकांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि वेळोवेळी प्रशासनाला, शासनाला, लोकप्रतिनिधींना तोंडी विनंती करून आणि निवेदनाद्वारे सुद्धा त्यांना आमची मागणी देऊन त्यांनी आमच्याकडे दुर्लक्षच केलेले दिसते आहे. त्यामुळे ना नाईलाज असतो आजपासून आम्ही आमचे युनियनचे अध्यक्ष भाऊसाहेब एकनाथ सदाशिव यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि रिक्षा चालक बांधव या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.